नमस्कार, माझं नाव अर्चना, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गणपती बाप्पाचे उद्या आगमन होणार आहे, म्हणून मी आज ही रेसिपी तुमच्यासाठी टाकलेली आहे. मऊ लुसलुशीत असे कापसासारखे उकडीचे मोदक. आणि जर तुमची पारी तुटत असेल तर त्यासाठी खास टिप्स. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये मेन टाकणार आहे ते म्हणजे इन्ग्रेडियंट्स म्हणजे एक चमचा गव्हाचं पीठ, त्याचबरोबर तूप लागणार आहे, ड्रायफ्रूट्स लागणार आहे, वेलची पूड, खसखस आणि सारणसाठी खोबरं एक वाटी आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तर आपण पीठ करून घेऊया. यामध्ये एक वाटी मी पाणी टाकलेलं आहे आणि एक चमचा तूप टाकलेला आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला उकळू द्यायचं आहे आणि उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला जे आपण एक वाटी जे तांदळाचं पीठ घेतलं होतं ते टाकायचं आहे आणि एक चमचा ते दीड चमचा आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यामुळं काय होतं, गव्हाचं पीठ टाकल्यामुळं पारी आपली तुटत नाही, छान होते, गुळगुळीत होते. आणि काही काही जणांचं काय होतं, पारी तुटते आणि चिरते, तर गव्हाचं पीठ टाकल्यामुळे पाली पारी बिलकुल तुटत नाही, छान गुळगुळीत होते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याला छान अशी वाफ काढून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, याच्यावर झाकायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे आणि दहा ते पंधरा मिनटं हे पीठ छान वाफू द्यायचं आहे. आता एक पॅन घ्यायचा आहे, यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे, जी खसखस घेतली होती ती टाकायची आहे आणि थोडंसं याला तुपात परतून घ्यायचं आहे. आणि नंतर यामध्ये आपण काय करायचं आहे, एक वाटी जे खोबरं घेतलेलं होतं किसलेलं ते टाकायचं आहे, अर्धी वाटी गूळ टाकायचा आहे आणि हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छान मिक्स करून आपल्याला घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला काही पाक वगैरे करायचं नाही आहे, फक्त गूळ यामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने छान असं गूळ मेल्ट झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे वेलची पूड. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता यामध्ये मी वेलची पूड टाकलेली आहे आणि जे जायफळ आहे ते जायफळ अशा पद्धतीने खिसून आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यामुळे सारणाला एकदम छान अशी टेस्ट येते, म्हणून आपण जायफळ टाकलेलं आहे थोडंसं. तर तुम्ही बघू शकता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हे आपलं सारण झालेलं आहे, तर याला थंड करून घेऊया. इकडे तुम्ही बघू शकता दहा ते पंधरा मिनटं छान तुम्ही जर वाफ देऊन घेतली ना तर तुमची पारी बिलकुल तुटणार नाही. म्हणून ही स्टेप महत्त्वाची आहे की तुम्ही तांदळाला किती छान वाफ देता आणि मस्त हे पीठ वाफतं. तर अशा पद्धतीने मी पीठ एका प्लेटमध्ये काढलेलं आहे आणि स्मॅशरच्या साहाय्याने अशा पद्धतीने याला घोटवून घेत आहे. आणि जर थोडंसं हाताला सोसवेल त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे, हे हातानं छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही छान पीठ मळून घेशीलात गुळगुळीत तेवढ्या तुमची पारी तुटणार नाही, छान मस्त अशी होईल. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे पीठ मळून घेत आहे. माझं थोडंसं घट्ट झालं होतं पीठ, म्हणून मी काय केलेलं आहे, एक थोडंसं पाणी यामध्ये गरम पाणी टाकून हे पीठ अशा पद्धतीने छान असं मळून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी गरम पाणी टाकून हे पीठ छान असं मळून घेत आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही पाच ते सहा मिनटं पीठ जर छान मळून घेतलं तर तुमची पारी बिलकुल तुटणार नाही. थोडंसं तूप लावूनसुद्धा मी हे जे पीठ आहे छान गुळगुळीत असं मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता बिलकुल भेगा वगैरे पडलेल्या दिसत नाही. तर याच्यावर मी कापडा टाकलेला आहे ओला. आता काय करायचं आहे, गोळा घ्यायचा आहे आपल्याला छोटा लिंबासारखा आणि तांदळाच्या पिठात बुडवून अशा पद्धतीने पारी करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी ही पारी तयार झालेली आहे. बघा कुठंही ही पारी चिरलेली नाहीये, एकदम मस्त अशी गुळगुळीत कापसासारखी तयार झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते, हे बघा किती मस्त अशी ही पारी तयार झालेली आहे आणि बिलकुल तुटत नाही गव्हाचं पीठ टाकल्यामुळं. आणि तुम्हाला वाटत असेल की काळे वगैरे पडेल, तर बिलकुल काळी वगैरे पडत नाही. तर अशा पद्धतीने आपण काय करणार आहोत, त्याच्या कळ्या आणि हे सारण यामध्ये टाकलेलं आहेत आणि आपला जो अंगठा आणि मधलं बोट आहे हे अशा पाठीमागच्या बाजूने चिमटी घ्यायची आहे. मधल्या बोटाने हे पारी अशी पाठीमागे ढकलायची आहे आणि दोन बोटाने चिमटी घेत आपण ही अशा पद्धतीने हे कळ्या पाडून घेत आहे. जर तुम्हाला कसं हे प्रॅक्टिस न येतं तर तुम्हाला जर अशा कळ्या पाडता येत नसेल तर तुम्हाला अजून एक मी पद्धत दाखवते बघा. तर अशा पद्धतीने हे तुम्ही बघू शकता मस्त असा हा मोदक तयार झालेला आहे. याच्यासुद्धा पाकळ्या खूप छान दिसतात, मस्त अशा होतात. तर तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहेत. दुसरी पद्धत म्हणजे काय करायचं आपल्याला, असं आपण साधं जर वरच्या बाजूला फक्त चिमटी घ्यायची आहे आणि जे चिमटी घेत जे पाठीमागची बाजू आहे त्याला खालपर्यंत असं चिमटी घेत घ्यायचं आहे. म्हणजे कसं या पद्धतीने सुद्धा तुम्ही पाकळ्या करू शकता. हे बघा असं वरच्या बाजूला फक्त असं चिमटी घ्यायची आहे आणि खालच्या बाजूला असं चिमटत आणायचं आहे. या पद्धतीने सुद्धा तुम्ही पाकळ्या करू शकता. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने सुद्धा पाकळ्या खूप छान पडतात, मस्त होतात आणि मोदकसुद्धा दिसायला आकर्षक दिसतो. तर हे बघू शकता तुम्ही किती मस्त हा मोदक तयार झालेला आहे. आता हाताने पारी करून जर आपण मोदक केला आहे, आता तर मी तुम्हाला लाटूनसुद्धा दाखवते. लाटूनसुद्धा बघा पारी बिलकुलसुद्धा चिरत नाही आहे, एकदम छान अशी होत आहे. तर हा तुम्ही पारी लाटूनसुद्धा हे मोदक करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी पारी लाटून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने हा मोदक करून घेत आहे. पहिल्या कळ्या पाडून घेतलेल्या आहेत आणि मग नंतर यामध्ये मी तुम्ही बघू शकता फुलासारखा आकार आला आहे, मग सारण घातलेलं आहे आणि मग हा मोदक बंद करून घेतलेला आहे. तर हा सुद्धा मोदक बघा तुम्ही किती छान झालेला आहे, याला सुद्धा किती छान कळ्या पडलेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने सर्व मोदक मी करून घेतलेले आहेत. बघा किती मस्त असे तयार झालेले आहेत.
तर हे आपल्याला वाफवायला ठेवायचं आहे. इकडे पाणीसुद्धा मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि वाफवण्यासाठी ही जाळी घेतलेली आहे, याला तूप लावलेलं आहे आणि जे आपण मोदक केलेले होते ते पाण्यात बुडवून आपल्याला अशा पद्धतीने जाळीवरती ठेवायचे आहेत. कारण तुम्ही म्हणत असेल पाण्यात बुडवून का ठेवलेले आहेत, तर पाण्यात बुडवल्यामुळं काय होतं, आपले जे मोदक आहेत ना, जर समजा तुमचं पीठ वाफवलेलं वगैरे म्हणजे कमी वाफलं जर असेल तर याच्याने छान वाफलं जातं आणि आपला मोदक फुटत नाही. म्हणून आपण अशा पद्धतीने पाण्यात बुडवून हे मोदक ठेवलेले आहेत आणि त्याच्यामुळं काय पण होतं, मऊ मोदकसुद्धा एकदम मऊ सुटसुटीत राहतात दिवसभर. तर अशा पद्धतीने पाणीसुद्धा गरम झालेलं आहे आणि हे मोदक आपण ठेवलेले आहेत आणि याच्यावरती केसरचे धागे लावलेले आहेत, कसं मोदक छान आकर्षक दिसावा म्हणून. तर एक पंधरा ते वीस मिनटं मोदक आपण वाफवून घेतलेले आहे. बघा किती मस्त असे हे मोदक पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत. तर ते एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता किती आकर्षक हे मोदक तयार झालेले आहेत, एकदम मस्त झालेले आहेत. कळी पण किती छान पडलेली आहे. तर अशा छान छान रेसिपीज जर माझ्या तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर खूप साऱ्या मोदकाच्या रेसिपीज मी माझ्या चॅनलवर टाकलेल्या आहेत, तर तुम्ही जाऊन बघू शकता. तर मी एक मोदक तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती मस्त असा कापसासारखा लुसलुसीत मोदक तयार झालेला आहे आणि यावरती आपण तूप टाकून हा मोदक खायचा आहे. एवढा मस्त लागतो ना हा मोदक, एवढी याची पारी मऊसूत तयार झालेली आहे. संध्याकाळपर्यंत खूप छान.